सध्या मराठी मालिकांची घराघरात तुफान क्रेज पाहायला मिळत आहे. टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर राहण्यासाठी वाहिनीकडून सतत नवनवीन प्रयत्न केले जात आहेत. याशिवाय लोकप्रिय मराठी कलाकारांनी आपला मोर्चा पुन्हा एकदा टेलिव्हिजनकडे वळवला आहे. गेल्या काही वर्षात स्वप्नील जोशी, श्रेयस तळपदे, प्रार्थना बेहेरे, अमृता खानविलकर अशा लोकप्रिय कलाकारांनी मराठी मालिकांमध्ये काम केल्याचं पाहायला मिळालं. तर आता लवकरच महाराष्ट्र भूषण अशोक सराफ कलर्स मराठीच्या अशोक मामा या मालिकेत झळकणार आहेत. तर त्यांच्या पत्नी अभिनेत्री निवेदिता सराफ स्टार प्रवाहाच्या आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत यामध्ये प्रमुख भूमिका साकारणार आहेत. या दोघांच्या पाठोपाठ आता आणखी एका अभिनेत्रीची छोट्या पडद्यावर एन्ट्री होणार आहे. तिचं नाव आहे मुक्ता बर्वे. मुक्ता बर्वेने आजवर मराठी नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपला अभिनयाचा ठसा उमटवला आहे. अग्निहोत्र, अजूनही बरसात आहे, एका लग्नाची दुसरी गोष्ट, रुद्रम अशा एकापेक्षा एक गाजलेल्या मालिकांमध्ये यापूर्वी मुक्ता झळकली होती. मात्र मध्यंतरी काही काळ मुक्ताने छोट्या पडद्यापासून ब्रेक घेतला होता. या दरम्यान ती चित्रपट आणि नाटकांमध्ये सक्रियरित्या काम करत होती. तर आता ही प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री कलर्स मराठीच्या इंद्रायणी मालिकेत एन्ट्री घेणार आहे. कपाळावर मोठी टिकली, गळ्यात माळा, साडी, डोळ्यावर गॉगल लावून जबरदस्त अंदाजात मुक्ताची मालिकेत एन्ट्री होणार आहे. आनंदीबाईच्या वर्चस्वाला आव्हान द्यायला विठूच्या वाडीत आली एक नवी पाहुणी असं कॅप्शन देत कलर्स मराठी वाहिनीने हा प्रोमो इंस्टाग्रामवर शेअर करत मालिकेत मुक्ता झळकणार असल्याची आनंदाची बातमी प्रेक्षकांना दिली आहे. इंद्रायणी मालिकेत मुक्ताने एंट्री घेतल्याचा खास सीन प्रेक्षकांना शनिवारी सोळा नोव्हेंबरला सायंकाळी सात वाजता पाहता येणार आहे. तर आता आनंदीची जिरवून लहानग्या इंदूची मदत मुक्ता कशी करणार हे मालिकेत पाहण्यासाठी उत्सुकतेचं ठरणार आहे. या दरम्यान मुक्ताच्या एंट्रीचा प्रोमो सध्या सर्वत्र तुफान व्हायरल झाला आहे. नेटकऱ्यांसह अभिनेत्रीच्या चाहत्यांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर आता मुक्ताला नव्या रूपात पाहण्यासाठी तिचे सगळे चाहते आतुर झाले आहेत. तर अभिनेत्री मुक्ता बर्वेला इंद्रायणी मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.